हा, बोल, काय म्हणत होता?
चुकीची घटना ही परभणी येथे घडलेली आहे. त्या संदर्भातच आज आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवक आघाडीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. परभणीमध्ये जो विषय झाला तो माते फेरो आहे. त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव संविधान निर्माते यांचा पुतळा आहे परभणी येथे, तर त्या पुतळ्याशेजारी आपल्या भारत देशाचं संविधान आहे. त्या संविधानाचा अवमान त्या माते फेरोने केलेला आहे, त्याची नासधूस केलेली आहे, ते इतरत्र टाकून दिलेलं आहे. त्यामुळे त्या माते फेरोवरती तात्काळ राष्ट्रध्वजा ध्वजाचा गुन्हा दाखल करावा ही प्रथम पहिली मागणी आमची आहे. त्यासाठी आज आम्ही इथे आलो आलेलो आहोत. त्या ज्या महामानवांनी डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला भारत देशात संविधान दिले आणि त्या संविधानावरतीच हा भारत देश चाललेला आहे आणि त्या संविधानाचा अवमान झालेला आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यामुळे त्या मातेफेरोवर राष्ट्रध्वजाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी ह्या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि ह्या मागचा जो मुख्य सूत्रधार आहे त्या तो शोधला पाहिजे. मुख्य सूत्रधाराद्वारे मातेफेरूला असं करण्यास सांगितलेलं आहे असा आमचा संशय आहे आणि तात्काळ त्यांच्यावरती राष्ट्रध्वजाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा येत्या पंधरा ते वीस दिवसात आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कार्यकर्ते घेऊन परभणी येथे जाऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आणि यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी हे महाराष्ट्र शासन प्रशासन जबाबदार राहील एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.